काय केलं त्या फॉरेस्टवाल्यांनी, किती जंगल व्यापलंय त्यांनी, काय
बोईसर वन विभाग कार्यालयावर गेल्या 3 दिवसांपासून सुरू असलेल्या लाल बावट्याच्या बिऱ्हाड आंदोलनाला अखेर यश आलंय. भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी लाल बावटा पक्ष आणि हजारो आदिवासी बांधवांनी 25 जून पासून बेमुदत बिऱ्हाड आंदोलनाला सुरुवात केली होती. बोईसर ST डेपोपासून दोन दोनच्या रांगेत शिस्तबद्ध रॅली निघाली आणि फॉरेस्ट कार्यालयावर धडक देण्यात आली. डोक्यावर लाकडांचे भारे, हातात टोप, कांदे, बटाटे, तांदूळ आणि स्वयंपाकाचं सामान संपूर्ण गावासह चूल मांडून हे आंदोलन ठोकलं गेलं. मोर्चाचं रूप आंदोलन सभेत बदललं आणि वातावरण आक्रमक झालं. यावेळी राज्य सचिव कॉम्रेड आदेश बनसोडे, जिल्हा सहसचिव कॉम्रेड शेरू वाघ, शहापूर तालुका सचिव कॉम्रेड भगवान म्हणणे, डहाणू तालुका कमिटी सदस्य कॉम्रेड वामन किंड्रा आणि कॉम्रेड किरण डुबळा यांनी जोरदार भाषण करत वन विभागाला चांगलंच धारेवर धरलं. महिला कार्यकर्त्यांचीही सक्रिय उपस्थिती यावेळी जाणवली. कॉम्रेड सीता जाधव, कॉम्रेड भारती गुजर आणि कॉम्रेड अरुणा मुकणे यांनी परिस्थितीवर आधारित आंदोलन गीत गात आंदोलनाला चैतन्य दिलं. आंदोलन सुरू असताना प्रशासनाशी चर्चा सुरू होती. 2 दिवसात दावे निकाली काढू असं आश्वासन प्रशासनानं दिलं, पण आंदोलनकर्त्यांनी ठाम भूमिका घेतली. आश्वासन नको, अंमलबजावणी हवी. त्यामुळे डहाणू पंचायत समितीचे विस्तार अधिकारी पंढरीनाथ पाटील, ग्रामसेवक, सरपंच आणि वनहक्क समितीच्या सदस्यांना मोठ्या घेरावाला सामोरं जावं लागलं. या सगळ्यात विशेष म्हणजे प्रचंड पाऊस असूनही आंदोलनकर्त्यांनी चुली पेटवल्या आणि छत्री धरून स्वयंपाक केलाय. त्याच क्षणी प्रशासन कामाला लागलं. शेवटी आंदोलनकर्त्यांच्या निर्धारापुढे प्रशासन झुकलं. सर्व प्रलंबित वनदावे निकाली काढण्यात आले आणि मध्यरात्री प्रांत कार्यालयात आवश्यक कागदपत्र दाखल करण्यात आली. यानंतर रात्री उशिरापर्यंत कमिटीने आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय घेतला. या संपूर्ण आंदोलनात पोलीस प्रशासनाने मोठं सहकार्य केलं. त्यामुळे बोईसर पोलीस निरीक्षक पवार यांचे विशेष आभार दाभोणगाव कमिटी सचिव कॉम्रेड रामरजी बरड यांनी मानले. शिस्तबद्ध निर्धाराने पेटलेलं हे आंदोलन आता अनेकांना प्रेरणा देऊन गेलंय.